ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी दत्तावधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र प्रस्तावना. श्रीपाद श्री वल्लभ दत्त संप्रदायातील आद्य जगद्गुरु साक्षात दत्तावतारी युगपुरुष श्रीमद स्वामी नृसिंह सरस्वती यांच्या अलौकिक जीवन कार्याचा, त्यांच्या दैवी प्रकृतीचे विविध दाखले व त्याविषयीचे प्रत्यंतर आणि त्यांच्या तमाम भक्त समाजाला आलेली अनुभूती या सर्वांचे सार म्हणजे प्रस्तुतीचा संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ होय. त्रैलोक्य म्हणजेच त्रिमूर्ती दत्तात्रयांनी विविध म्हणजे 24 गुरु करून वंदनीय गुरूंच्या लौकिकात खरे तर खूपच मोलाची भर घातली. कलियुगात मनोवांछित वर मिळवायचा असेल आणि परमार्थाचे कास धरून भवसागर तरून जायचे असेल तर श्री गुरुला समर्पित होणे हाच एकमेव मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. प्रस्तुतच्या ग्रंथामध्ये श्री गुरु दत्तात्रयांनी दाखवलेल्या प्रसंगानुरूप अलौकिक तितक्याच अद्भुत दृष्टांतांचा समावेश आहे. तसेच सारभूत इष्ट अनिष्ट फलप्राप्तीचा संदर्भासह तपशीलवार उल्लेख देण्यात आलेला आहे. श्रीपाद श्री वल्लभ दत्त भक्तांनी सदर ग्रंथाचे पठण करून त्यांचा त्यांचा स्वतःच अनुभव घ्यावा हे उत्तम. ज्या भक्तांना आपल्या संसारिक कामनापूर्तीसाठी आपल्या इष्ट कामना सिद्ध्यर्थ शुद्ध चित्ताने संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथांची 11 आवर्तने करावीत, म्हणजे 11 वेळा ग्रंथ पूर्ण वाचावा. साधकाला 20 ते 30 मिनिटे सलग वेळ लागेल. त्याने सकाळी स्नान झाल्यावर किंवा सायंकाळी हातपाय धुवून देवासमोर धूप दीप लावून रोज एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. असे वाचन केले म्हणजे 11 दिवसात 11 पारायणे होतील. 11व्या दिवशी पारणे करावे. महानैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. कार्यसिद्धीसाठी या पुस्तकरूपी स्वामींच्या या ग्रंथांच्या 11, 21, 51 प्रती द्याव्यात. जय जय अवधूत दत्ता, जय जय दत्ता अवधूता, जय जय दत्ता अत्रिसुता, जय जय दत्ता भगवंता प्रसन्न व्हावे तू आता. या ग्रंथाचे काही ग्रंथपठणाचे नियम आहे. हा ग्रंथ स्त्रियांनी वाचण्यास काहीही हरकत नाही. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी एक ठराविक वेळ असावी. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे. वाचन सुशिरभूतपणाने करावे. सप्ताह केवळ सात्विक आहार घ्यावा. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. कार्यसिद्धीसाठी या पुस्तकरूपी स्वामींच्या या ग्रंथाच्या 11, 21, 91, 51 प्रती द्याव्यात.
आचमन व प्राणायाम. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. पहिल्या तीन नावांनी आचमन करून चौथ्या नावाने पळीभर पाणी तामणात सोडावे. नंतर ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्न नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. देवतावंदन. हातामध्ये अक्षता घेऊन दोन्ही हात एकत्र जोडून देवतेकडे दृष्टी लावून एकचित्त व्हावे. ओम श्रीमन महागणपती धीपते नमः. इष्टदेवताय भो नमः, कुलदेवताय भो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताय भो नमः, श्रीपाद श्री वल्लभाय नमः, श्री सद्गुरु नृसिंह सरस्वते नमः. सर्वेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. मातृपितृभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. संकल्प. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवाहनशके नाम संवत्सरे कायने ऋतौ मासे पक्षे तिथौ वासरे दिवसक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे स्थिते वर्तमाने चंद्रे स्थिते सूर्य स्थिते देवगुरौ सेषु गृहेषु यथा यथं राशिस्थानस्थितेषु दस्यु शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशेषणं विशिष्टाय शुभ पुण्यतिथी. येथे पूजा करणाऱ्याने स्वतःचे नाव म्हणावे. या ठिकाणी योग्य शब्द वापरावेत. मम आत्मनमा श्रुती स्मृती पूर्णोक्त फलप्राप्त्यर्थम अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थम सकलारिष्ट प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर श्रीपाद श्री वल्लभम सद्गुरु दत्तात्रय देवता प्रीत्यर्थम श्री गुरुचरित्र एकादश पारणे अहं करिष्ये. तत्राद्यो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं च करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपते नमः. अथ ग्रंथपूजा. पुस्तक करू पुण्ये सरस्वते नमः. गंधम पुष्पम तुलसी दल हरिद्रा कुंकुम अक्षतां समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. नंतर उजव्या हाताने उदक सोडून पारायणास प्रारंभ करावा. रोजच्या उपासनेसाठी काही श्री दत्तगुरु मंत्र आहेत. श्री दत्तवंदन. माला कमंडलुधर कर पद्मयुगे मध्यम स्थापी पाणी युगले डमरू त्रिशूले यस्य स्त ऊर्ध्वकरय शुभ शंखचक्रे वंदे तमत्रिवरदं भुजष्टंयुगे युक्तम श्री दत्तचिंतम. जय जय दत्ता अवधूता, जय जय दत्ता अत्रिसुता, जय जय दत्ता भगवंता प्रसन्न व्हावे तू आता. श्री दत्त मंत्र बाराक्षरी. ओम नमो भगवते दत्तात्रयाय. श्री गुरुमंत्र. देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन संनिभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. श्री दत्तमंत्र. नमस्ते भगवन् देव दत्तात्रय दयानिधी, सर्व बाधा प्रशमनं कुरु, शांती प्रयच्छ मे. अरिष्ट निवारण्यासाठी ओम नमो भगवते दत्तात्रयाय. अशा प्रकारे आपण श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्रमधील प्रस्तावना, त्यामधील ग्रंथ पठणाचे काही नियम, हा ग्रंथ स्त्रियांनी वाचण्यासारखं नाही, अशा प्रकारे भरपूर नियम आहेत, ते नियम बघितले. आचमन व प्राणायाम कसे करावे ते सुद्धा आपण बघितले. संकल्प कसा सोडायचा, तो संपूर्ण संकल्प कसा सोडायचा ते पण बघितले. आणि रोजच्या उपासनेसाठी श्री दत्तगुरु मंत्र पण बघितले. श्री दत्त वंदन असेल, श्री दत्त चिंतन असेल, श्री दत्त मंत्र असेल, श्री गुरु मंत्र असेल, श्री दत्त मंत्र, अशा प्रकारे आपण सर्व काही बघितले आहे. आणि आता जे काही पारायण असेल तर पारायणाला आपण सुरुवात करूया. संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा पुढील पारायणाचा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ सुद्धा नीट व्यवस्थित समजून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा गुरूंच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडत असेल व्हिडिओ तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.